नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
समाजाच्या माणसाला राजकीय ताकद देण्याची गरज, माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे. जातीय बहुमतापेक्षा राजकीय बहुमताची आवश्यकता, अध्यक्ष कुलदीप देवकुळे. सांगलीमध्ये राज्यस्तरीय चिंतन परिषदेमध्ये समाजाला एकीचं आवाहन. सर्वच राजकीय पक्षांनी मातंग समाजाचा फक्त मतापुरता वापर केला असा संतप्त सूर मातंग समाजाच्या राज्यस्तरीय चिंतन परिषदेत उमटला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीने एकूण तीन चिंतन परिषदेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिली राज्यस्तरीय चिंतन परिषद सांगली येथे पार पडली. सुरुवातीला माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे यांनी भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचून परिषदेचे उद्घाटन केले. राज्यस्तरीय चिंतन परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मातंग समाजाची भूमिका काल आज उद्या या विषयावर महाराष्ट्रातील अनेक मातब्बर विचारवंत यांनी भूमिका मांडली आणि यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे म्हणाले की राजकारणासाठी अनेक गोष्टींचं ज्ञान कौशल्य आवश्यक असतं आणि त्या दृष्टिकोनातून मातंग समाजाने परिपूर्ण परिपक्व होण्याची आवश्यकता आहे. परिषदेचे मार्गदर्शक राम कांबळे म्हणाले की या चिंतन परिषदेमध्ये चिंतन करत असताना ते स्वतःपासून करणं आवश्यक आहे. बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक शिवाजीराव आवळे म्हणाले की पायी चालण्याचा वाटेगाव ते मुंबई असा इतिहास आहे, तसेच मुंबई ते रशिया असा गौरवशाली इतिहाससुद्धा आहे. सकल मातंग समाज महाराष्ट्राचे समन्वयक रणधीर कांबळे म्हणाले, समाजामध्ये अफवांचं पीक जास्त आहे आणि या अफवांपेक्षा संवाद साधूया. राजकीय लोकांनी राज समाजकारणात ढवळाढवळ करू नये असं सांगितलंय. बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक व्यंकटेश कसबे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात मातंग समाजाची भूमिका या विषयावर इतिहास काळापासून मांडणी केली आणि त्यावेळी त्यांनी केडर बेस, ब्रॉड बेस आणि मास बेस आवश्यक असल्याचं सांगितलं. सत्यशोधक बहुजन आघाडीचे संस्थापक सचिन बगाडे यांनी आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढू शकतो का, तेवढी ताकद समाजाची का नाही, यासाठी आपल्या जाणीवांचा विकास करून सत्ता स्थापन करावी लागेल असं सांगितलं. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू आणि क्रांती सेनेचे अध्यक्ष यावेळी बोलताना म्हणाले की समाजातील नेत्यांनी कार्यकर्त्यांनी एकमेकांची बदनामी करू नये, एकमेकांना ताकद देण्याची भूमिका स्वीकारली पाहिजे, तरच समाज राजकारणामध्ये दखलपात्र होऊन सत्तेपर्यंत पोहोचू शकतो. कुलदीप देवकुळे अध्यक्ष भाषणात म्हणाले की चिंतन परिषद राजकीय किंवा राजकारणासाठी नाही तर राजकीय जाणीव, ज्ञान अधिक प्रगल्भ होण्यासाठी आहे. जातीय बहुमतापेक्षा राजकीय बहुमत हवे. मातंग समाजाची चळवळ जातीवंत माणसांची चळवळ आहे अशी इतिहासात नोंद होण्याच्या दृष्टीने ही चिंतन परिषद महत्त्वाची आहे. आणि यावेळी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे, स्मारक समितीचे लोक अशोक लोखंडे, कृष्णाई महिला मंचच्या अध्यक्ष सौ विजया पृथ्वीराज बाबा पाटील, दलित मित्र अशोक पवार, प्राध्यापक लक्ष्मण मोरे, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे, संदीप तात्या ठोंबरे यांनी मनोगत व्यक्त केले. आणि यावेळी महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, वीर फकीराचे वंशज Saurabh Sathe, advocate C R Sanglikar, Bhaskar Netke, Shripati Sawant, Samson Tiwade, Arjun Kamble, Suryakant Londhe, Vijay Awale, Veersen Kamble, Santosh Sadamate, Milind Kamble, Datta Parse, Aba Suwase, Dinesh More, Harshal Mole, Nilesh Mohite, Vikram Mohite, Harshal More, Santosh Awale, Sheetal Waghmare, Sunny Awale, Ganesh Vaydande, Sushant Golu Kamble, Vijaykumar Londhe यांच्यासह अनेक नामवंत, कर्तृत्ववान, विचारवंत, अभ्यासक, चळवळीतील कार्यकर्ते, नेते प्रामुख्यानं उपस्थित होते. स्वागताध्यक्ष मेजर आकाश तिवडे यांनी परिषदेचे उत्तम नियोजन केले. सूत्रसंचालन आणि आभार स्वाभिमानी स्वराज्य पक्षाचे नेते प्रशांत सदामते यांनी मानले.